कृष्ण जन्माष्टमीला कृष्णाच्या आवडीचे 56 भोग बनवले जातात. त्यामधलाच एक हा प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही बर्फी बनवण्यासाठी आपण 1 कप पोहे घेतलेले आहे. जे पोहे आपण नेहमी कांदे पोहे बनवण्यासाठी घेतो तेच पोहे इथे मी वापरलेले आहेत. सर्वात आधी हे पोहे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचे आहेत. याऐवजी तुम्ही पातळ पोहेसुद्धा वापरू शकता. मिक्सरवरती बारीकसर हे पोहे अशा पद्धतीने मी फिरवून घेतलेले आहे. बघू शकता, अतिशय रवेदार असे हे पोहे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये बारीकसर करून घेतलेले आहेत. आता या पोह्यांमध्ये आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे. इथे 1 वाटी मिल्क पावडर वापरत आहे. पुन्हा एकदा आपण हे मिक्सरवरती छान असं फिरवून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने. आज ही बर्फी आपण पॅनमध्ये बनवणार आहोत. यासाठी पोहे खाण्याच्या चमच्याने इथे 4 चमचे तूप वापरलेलं आहे. तूप छान गरम झाल्यावरती त्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकायचं आणि अर्धी वाटीच साखर टाकायची. छान असं साखर विरघळेपर्यंत हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला या बर्फीमध्ये साखर वापरायची नसेल तर तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता, पण जिथे आपण दूध वापरलेलं आहे तिथे तुम्हाला पाणी वापरायचं आहे. फरक फक्त एवढाच आहे. जर तुम्ही दुधामध्येच गूळ टाकला तर गूळ टाकल्यामुळे दूध पूर्णपणे फुटू शकते. म्हणून जर तुम्ही ही बर्फी गुळापासून बनवत असाल तर दुधाच्या ऐवजी तुम्हाला पाण्याचा वापर करायचा आहे. यामध्ये आपण 1 चमचा इतकी विलायची पावडर टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे दुधालासुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घेतलेली पोहे आणि मिल्क पावडरची पावडर आपण यामध्ये टाकून घेऊया. ही पावडर टाकल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाही, त्यामुळे छान असं फेटून घ्यायचं. बघू शकता बर्फीचं बॅटर पूर्णपणे स्मूथ असं झालेलं आहे. जोपर्यंत हे बॅटर पूर्णपणे पॅनला सोडत नाही तोपर्यंत हे बॅटर आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे या बॅटरला आपल्याला छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये 1 ड्रॉप मी ग्रीन कलरचा टाकलेला आहे, यामुळे बर्फीला कलर छान येतो. तुम्हाला आवडेल तो कलर इथे वापरू शकता.
हे पूर्णपणे तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. बघा, अशा पद्धतीने घट्टसर मावा बर्फीसाठी रेडी झालेला आहे. ही मिठाई बिलकुल कलाकंदसारखी चवीला लागते, म्हणून तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच बनवून बघा. बर्फीसाठी पूर्णपणे मावा आपला तयार आहे. आता आपण याची बर्फी बनवून घेऊया. यासाठी एका ताटाला मी तूप लावून घेतलेला आहे. इथे मी गॅस आता बंद केलेला आहे, तरीसुद्धा आपला पॅन गरम आहे. पॅन गरम असल्यामुळे हे मिश्रण सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे हे खालच्या साईडने करपत नाही. आता ही बर्फी आपण सेट ताटामध्ये करणार आहोत. यासाठी हे मिश्रण आता पूर्णपणे मी ताटामध्ये काढून घेत आहे. ही बर्फी आपण ताटामध्ये सेट करणार आहोत. याऐवजी तुम्ही प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये सुद्धा सेट करू शकता. बर्फी छान अशी सेट करण्यासाठी मी इथे चमच्याचा वापर करत आहे. याऐवजी तुम्ही एखादं प्लास्टिकचं कंटेनरसुद्धा वापरू शकता. ही बर्फी छान अशी 5 ते 10 मिनटं थंड करून घ्यायची आणि नंतरच कट करून घ्यायची. इथे मी स्क्रॅपरच्या मदतीने ही बर्फी कट करत आहे. याऐवजी तुम्ही चाकूचा वापरसुद्धा करू शकता. ही बर्फी छान अशी सेट झाल्यानंतर आपल्याला हिला कट करून घ्यायचं आहे. बघू शकता, अतिशय साध्या पद्धतीने इथे मी बर्फी कट करत आहे. ही बर्फी थंड होण्यासाठी एका तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवत आहे. एका तासानंतर आपली बर्फी पूर्णपणे रेडी आहे. या बर्फीची चव पूर्णपणे कलाकंदच्या बर्फीसारखी आहे. तयार झालेल्या बर्फीपैकी एक बर्फी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता किती छान आणि मौसूद अशी ही बर्फी इथे तयार झाली आहे. जन्माष्टमीसाठी आपण प्रत्येक घरामध्ये काहीतरी गोडधोड बनवत असतो. आज मी ही मिठाई तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. ही मिठाईसुद्धा तुम्ही जन्माष्टमीसाठी बनवू शकता.